नमस्कार मंडळींनो, आज जायचा होता पोहायला, तर लवकर उठलो आणि ही आमची सगुना ती पण लवकर उठलेली. मग काय ब्रश केला आणि निघालो सर्वजण येताय ना पोहायला. मग काय आम्ही पोचलो आणि मोठा प्रश्न पडला, पहिली उडी कोण मारणार? मग काय यो आमचा दादे आला आणि मारला ना सूर. मग त्याच्या पाठोपाठ सगळी एक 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 जण उडी मारली खरी, पण येताना वांदे झाले. गावात दोन दिवस पाणी नव्हता, त्यामुळं
गावकऱ्यांवर चाकत अशी वेळ आली आहे की लोक धरणात आंघोळ्या करतायत.
मग काय आंघोळ करून पोरांच्या अंगात मस्ती, पोरं बोलली चला धरण पार करू. धरण पार करायचा तो केला, पण येताना तांगड्या आल्या गाड्यात. होऊन निघालो परत घरी.
वर्षाचा गौरी गणपती.
आले आले गेलो भायाजींच्या हॉटेलला. यो आमचा आळीतलो फेमस हॉटेल. तिथे खाली मिसळ, आ हा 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 काय मिसळ. नंतर घेतली भजी, या भजी खायला. घरी गेलो, बाबा पूजा करत होते, आई बाप्पाची पूजा करत होती. मग मी पण पूजा करून बाहेर आलो, बघते तर काय पावसाला जवलीक आलेला. आज जरा लवकर भजनाची बारी होती म्हणून म्हटलं जरा लवकर निघू, तर हे आरटीओ वाले मधीच रस्त्याच्या उभे. बारी संपून येताना खाल्ली पाणीपुरी. त्यानंतर दादाकडे होती सत्यनारायणाची पूजा, तिथे जरा बारी रंगवली. भजन झाल्यावर होती गावकीची मीटिंग, मग जरा तिथं बसलो आणि घरी येऊन बाप्पाच्या चरणी सेवा समर्पित केली.
आज बाप्पा जामच खुश होते.
उद्या गौरी येणार आहेत ना, भेटूयात मग उद्या. येत आहे ना गौरी आणायला?